तुम्ही सुद्धा रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळलाय का? चला तर मग ही छान चविष्ट अशी फरसबीची सुकी भाजी बनवूयात आणि ती पण अगदी वेगळ्या पद्धतीने. नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागामध्ये आपण ही छान चविष्ट अशी फरसबीची भाजी बनवणार आहोत. तर दिसायला सुद्धा भन्नाट दिसत असेल ना, तर चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम लागते बरं का. चला तर मग वेळ न लावता या छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात आणि ही आपली फरसबीची भाजी आहे ती कशी बनवायची ते पाहूयात. तर ह्या भाजीला आमच्याकडे बिनीसची भाजी असं सुद्धा म्हणतात बरं का. तर इथे मी पाव किलो येथील इतकी फरसबी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला याला साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे जे बाजूचे देठ असतात ते आपल्याला अशा प्रकारे मोडून घ्यायचे आहे. चाकूच्या साहाय्याने मोडले तरीसुद्धा चालतील, पण जर जून शेंगा असतील तर त्याचे साईडचे दोऱ्यासारखा भाग असतो तो आपल्याला काढावा लागतो, नाहीतर तो दातामध्ये अडकण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे या सर्व शेंगांच्या आपल्याला बाजूचे जे देठ आहेत ते मोडून घ्यावे लागतील. तर अशा प्रकारे या शेंगांचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथं मी चार ते पाच शेंगांचे देठ काढून तुम्हाला दाखवलेले आहेत. आता मी शेंगा बारीक चिरून सुद्धा तुम्हाला थोड्या दाखवते. तर चाकूच्या साहाय्याने या शेंगा बारीक अशा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही विळीनं वगैरे कापत असाल तर त्यांना कापला सुद्धा तरीसुद्धा चालेल, फक्त काही ठिकाणी कीड वगैरे लागलेली असते त्याच्यामुळे लक्ष देऊन कापावं लागतं आपल्याला. तर अशा प्रकारे बारीक अशा या शेंगा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अगदी बारीक शेंगा कापायच्या नसतील तर तुम्ही थोड्या मोठ्यासुद्धा कापून घेऊ शकता. तर इथं मी छान बारीक अशा या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. तर इथे मी हातावरती घेऊन सुद्धा तुम्हाला दाखवते, पाहू शकता मी छान बारीक अशा या शेंगा ज्या आहेत ते चिरून घेतलेल्या आहेत. आणि अशाच प्रकारे या सर्व शेंगा ज्या आहेत आपल्याला बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर चाकूच्या साहाय्याने मी या सर्व शेंगा साफ करून बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या शेंगा ज्या आहेत त्या तेलावरती भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे गॅसवरती मी एक तवा ठेवलेला होता, तो गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये या सर्व शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. आता हाय फ्लेमवरती आपल्याला शेंगा भाजायच्या आहेत. तर पहिल्यांदा एक मिनिटभर तसंच भाजा आणि एक मिनिटभर झालं की त्याच्यामध्ये एक मोठा चमचा होईल इतका आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि तेलावरती चरचरीत अशा शेंगा आपल्याला भाजून घ्यायचे. जसं आपण गवार वगैरे भाजतो त्याच प्रकारे आपल्याला या शेंगा ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर बरेच लोक फरसबीच्या शेंगा न भाजता त्याला डायरेक्ट फोडणी देतात, पण अशा प्रकारे करून बघा भाजी नक्कीच चविष्ट होईल. तर एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या शेंगा ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातात. तर हाय फ्लेमवरतीच भाजायच्या आहेत बरं का, म्हणजे पटकन भाजल्यासुद्धा जातात. तर शेंगा भाजून मी हे तवा जो आहे तो बाजूला उतरून ठेवलेला आहे. आता त्याच गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल जास्त पण वापरू नका, कारण आपण शेंगा भाजताना सुद्धा तेल टाकलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून या फोडणीमध्ये आपल्याला टाकायचा आहे.
कांदा टाकून त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा जो आहे तो थोडाफार मी परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत आणि लसणीला सुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यानं कांदा पटकन भाजला जातो बरं का. आता कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपला व्यवस्थित भाजत आला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून या फोडणीमध्ये टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला या फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतलेला आहे फोडणीमध्ये. आता आपण ज्या फरसबीच्या शेंगा तव्यामध्ये भाजून घेतलेल्या होत्या ते या फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. फोडणीमध्ये शेंगा टाकून त्याला व्यवस्थित असं परतून घ्या आणि एक झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी आपल्याला या शेंगा तेलावरतीच वाफवून घ्यायच्या आहेत. तर एक दोन मिनिटांसाठी मी शेंगा मीडियम फ्लेमवरती या वाफवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला टाकलेला आहे. आता या भाजीला परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले जे आहेत ते पूर्ण भाजीमध्ये मिक्स होतील. तर इथे सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता अगदी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी अर्धी वाटीसुद्धा टाकलेलं नाही, त्याच्यापेक्षा कमीच पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि परत त्याच्यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती आपल्याला ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर इथं आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, कच्चे शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये टाकून असे जाडसरच कुटून घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी पण चालेल, पण शेंगदाण्याच्या कुटापेक्षा असे कच्चे शेंगदाणे तुम्ही थोडे जाडसर कुटून टाकला तर ते खूप छान लागतं, कारण भाजीमध्ये ते दाताखाली आले की खूप छान त्याची चव येते. त्याच्यानंतर वरून थोडी ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि भाजी हलक्या हाताने परतून घ्यायची आहे आणि परत फक्त एक दोन मिनिटांसाठी भाजी आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. आणि पाहू शकता छान अशी आपली सुकी फरसबीची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली तयार आहे. चवीला तर भन्नाट लागते बरं का, नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि थोडंसं चवसुद्धा वेगळी लागेल. चला तर मग पटकन ही भाजी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.